नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण पाटील तुमचं स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, प्रवीण व्लॉग या चॅनलवरती. तर मित्रांनो, मी आमच्या घरचा गणपती आता घ्यायला चाललो आहे आणि ते पण भिवंडीवरून आम्ही धामणगाव या ठिकाणावरून आमचा गणपती आणणार आहे. आणि गणपती तुम्हाला बघायला भेटेल कशा मस्त पद्धतीमध्ये एकदम सजावट केलेला गणपती तुम्हाला बघायला भेटेल. माझ्यासोबत आहे माझी मोठी पोरगी शुक्रा, तर त्यानंतर चिल्लर पार्टी सगळी पातू. आया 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 आया. कुठे चाललो आपण? आपण कुठे चाललो? जोरात बोल, कुठे? अरे वा, अरे वा. काय का, कुठे चालले? कुठे चालले आपण? लवकर बोल, बोल ना लवकर. अरे ये छोटा पॅकेट आहे मेरा. बोल, कुठे चाललो आपण? गणपती कले. आई शपथ, आई शपथ. तर बघू शकता मैत्री पाटील ऑन the fire, सगळे मंडळी, भाऊ शेठची बायको, उर्वी शेठ, सगळे आमच्या घरातले मंडळी, सगळेजण आम्ही चाललो होतो गणपती बाप्पा आणायला. आणि आगमनाची आतुरता भरपूरच लागलेली आहे आमच्या फॅमिलीला. मित्रांनो, फॅमिलीचा गणपती बाप्पा मस्त दर्शन करायला तुम्हाला लवकरच भेटणार आहे. आता आम्ही चाललोय आता त्या ठिकाणी बाप्पा आणायला मस्तपैकी. तर मित्रांनो, आम्ही ह्योच टेम्पो घेऊन चाललोय भिवंडीला गणपती आणायला. वू! तर टेम्पोमध्ये मस्तपैकी चादर वगैरे टाकून व्यवस्थित बसण्याची सोय केली जात आहे. कुठे होता रे तू? ए, तू कुठे होता?
वर्गणी जमा करत.
वर्गणी जमा करत होता. रात भारी किती जमा केली?
40 रुपये.
तर आमच्या भावाचा टेम्पो घेऊन चाललो आम्ही, दत्ता सेठ.
मला कोण येते ना तू?
आता आमच्या घरचे शेठ आलेत.
गणपती हळू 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 हळू.
बंटी पाटील.
ए, तू कुठे चालला तिच्यात? अरे, आत्तापासून कशाला चाललाय? घे.
कशासाठी कापले?
कसाला?
बसाल ना.
हा, घे तुझ्यासाठी घे. झोपू पण शकतो, घे.
ए, झोपाय सोय केले का?
हो, झोपायची सोय केलेली आहे. यावे.
आणि तू
हो हो नाही, राहू दे की, होईल तसं पण.
बंटी.
मित्रांनो, आता आम्ही मस्त की चादरीवरती बसतो आणि आनंद घेतो टेम्पोचा. राज भारी.
या मग. रेकॉर्डिंग बंद आहे का? मला म्हणून खेचतो काय तिकडे?
कुठे घेतो?
पाणी बाहेर.
चला मित्रांनो, आमचा टेम्पो आता थांबले.
डेंजर वाटतोय मला.
आम्ही पोचलो आता भिवंडीमध्ये. आता बघूया आपला गणपती बाप्पा कालोख रास. अय्यो बाबा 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 बाबा, उडी मारो जितू शेठ, उडी मार. मारली उडी, अरे मारली उडी रे.
हो हो, थांब जरा.
आया आया आया.
ये माऊ, माऊ चल, काय करते? ये बाहेर बाहेर भेटतो.
चला पटापट. ए, काय झालं गाडीला भाऊ?
काय नाही झालं, काहीच नाही.
काहीच नाही ना? देख बोरी बिल्डर बघ आमच्या बोरी बिल्डर.
सन्नाटा सन्नाटा.
सन्नाटा ग. ए ए पप्पा सारखा सका लाका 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 लाका. आणि यो पप्पा सका लाका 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 लाका.
कसा माऊली? माऊली कसा? ए माऊली, आपली गँग कोणती तिकडे?
कुठली गँग? टकली गँग आहे तुमची. बाबो शाकाल
कसा सकाळ
3 4.
काय?
बाबा, दोन दोन बेस्टी, दोन दोन बेस्टी.
चला माऊ ये इथे, चला मस्ती नको इथे, जू जू पडशील.
तर मित्रांनो, समोर आहे जैन पेंटर शेलस्कर स्टुडिओ. तर आपल्याला अजून मूर्त्या पण बघायला भेटतील गणपती बाप्पाच्या आणि आपली मूर्ती पण बघायला भेटेल, आमच्या पाटलांचा गणपती. चप्पल काढा.
एवढं दूर हे बघ काय. वा, जीव सीढीवर चढेल तर किती हाईटच होईल.
पहिले इकडे बघ, छोट्या मुखी
मस्त छोट्या छोट्या मूर्त्या आहेत ना, भारी वाटतं जाम.
पूजेच्या द्या, पूजेला जमत
नाही
हा.
दरवर्षी एक असते.
ती बघ, ती भारी वाटली.
बघ ना, जबरी आहे.
खूप बारीक काम आहे रे बाबा.
अरे हा.
दादा, एक पण हाताने बनवलं.
हे बघ ना.
नाही, बस इथेच बस. तुला लाल पुढे जायचं नाही, इथेच थांबायचं.
बघ एवढं मोठे मोठे.
गणपती बघ ना ते शिंपल्यात. शिंपल्या दे बघ.
ए, हे बघ.
एक नंबर रे, काय मूर्ती आहे, जबरदस्त.
शिंपला दे बघ, हे बघ.
उंदीर मामा बघा ना पप्पा. उंदीर मामा कुठे आहे? लोक चौतुषा तो बघ.
जबरदस्त.
ती बघ समोरची, किती सुंदर आहे बघ मध्ये. महादेवाची. तुम्ही नका जाऊ.
किती सुंदर आहे मित्रांनो या ठिकाणी गणपती बाप्पाच्या मूर्त्या, सुबक आणि खूप देखण्या मूर्त्या आहेत.
हे बघ, हे बघ, हे बघ.
कुठे गणपती बाप्पा?
बघा, मोरवर बसलाय.
हो, घेतला तो. जबरदस्त मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता जबरदस्त कला या ठिकाणी बघायला भेटते. कशा पद्धतीमध्ये गणपती बाप्पाच्या मूर्त्या, वेगवेगळ्या आपल्या देवांच्या मूर्त्या बनवल्या जातात.
हे बघ ना भाई, घरची मूर्ती बघ तुमची, सेम चेहरा भाईची ना.
इथं सोलिड सोलिड आहे रे एकदम.
माऊली कसे आहेत? हा.
सही ती मला.
बाय माझी व्हिडिओ शूट करते. I, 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 I.
ती बघितली समोरची मधली शंकराची छान आहे ना? ते
तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता आमच्या घरचा गणपती.
7,000 ला नसेल तेवढा आता.
बघू शकता, मस्त की पायऱ्या आहेत आणि पायऱ्यांवरून उतरताना गणपती बाप्पा.
साड.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
अजून एक
श्यामन बोलतो गिटार वाजवतो गिटार श्यामन.
रे सामन्या. मित्रांनो, आपण आता आपल्या गणपती बाप्पाला घरी घेऊन जात आहोत. बाजूला पण एक गणपती बसले, हसत.
आता व्हिडिओ काढ.
मित्रांनो, मी श्यामन, मला लाईक करा.
फॉलो करा.
गप्पच पाहिजे नाही.
हे बघ, बाबा पूजा करताय.
आरती करून जा.
दीदी मागे बघा.
बरोबर.
जय श्रीराम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
किती सुंदर मूर्ती आहे मित्रांनो,
सुबक.
खूप सुबक सुंदर आणि देखणी मूर्ती, जबरदस्त.
पाल तर पाहत राहा.
हे माचीस.
तो ब्लॅक टी शर्ट वाला दिसतोय ना मित्रांनो, तो जाम मस्ती करतोय का?
तोच मूर्तिकार आहे असं बोल.
का मूर्तिकार?
The artist.
Oh my God.
द्यायला लागत असेल ना त्यांना.
नाही नाही, हे देतो मी. ते राहू दे, नंतर आपण काम करू.
चला मला
ए, कुठे गेला तो?
गणपती बाप्पा. चांगली जड असेल ना, त्याचा अंदाज येतोय आम्हाला.
हा खऱ्या.
त्यांनी कानातले पण परफेक्ट लावले एकदम भारी.
हो सर, बरोबर आहे ना सर्व? हो सर. चला चला, आता आपल्याला मूर्ती उचलल्या मित्रांनो. चला, तोपर्यंत मी आता ब्रेक घेतो. कसा काम
खाली बघ, खाली बघ.
आमच्या गणपती बाप्पाला मोरया.
खाली बघा.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती, अरे बाप्पा बाप्पा.
बाजू बाजू. बाहेर निघतो, बाहेर निघतो.
दादा पकड ना.
अरे बाबा, पकडले ना.
बंटी, ते वरती बांध जरा, वरती पट्टीमध्ये अटको. मागे घे, मागे अजून.
थांब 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 रवी.
आता आपल्या बाबा.
दादा, हे नको करू.
वाजले दाखव किती.
मित्रांनो, घड्याळात वाजलेत 2:30. भिवंडीवरून आम्हाला येता येता 2:30 वाजले. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. कुठे? अरे नीट दिसत नाही रे भाऊ.
भाई, भाऊ त्याच्यावर बघशील तर.
अरे उलटा दिसत, उलटा दिसत. बाबा. चला मित्रांनो, आता बाप्पाची मूर्ती आपण वरती दुसऱ्या माळ्यावरती घेऊन जायची आहे. शक्ती दे बाप्पा.
मम्मी, चप्पल आणू का? मोरया, मोरया.
तुमच्या दोघांपैकी एकाने कोणीतरी राहिले, एवढी जण नको.
असं जाता येईल तर बघा भाई. नाही ना?
गणपती बाप्पा.
थांबायचं भाऊ.
थांबाय.
सुदर्शन बाजू.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. गणपती बाप्पा. आता हात लाव, आता हात लाव.
शुक्र बाजूला.
थांब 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 थांब.
मोरया.
एक, दोन.
गणपती बाप्पा.
मोरया.
इझी, चल. काय नाही. इझी.
वरती चढ जरा, आरामात चढ.
मोरया.
न्यायची का घरात?
जाऊ दे.
हा?
ए, थांब, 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 आरामात, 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 आरामात.
चल चल चल.
बाजू बाजू बाजू.
सोडा सोडा सोडा.
इथे इथे.
थांब थांब, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
सोड सोड भाऊ, सोड.
हात दुखलं सगळे.